तर नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Dalvi Vlogs. तर मी आज आलो ठाण्यामध्ये. इथे प्रति तुळजापूर देवी मातेचं मंदिर आहे, तर आपण तिथे आलो आहे प्रति तुळजापूर मातेचं मंदिराच्या इथे आणि आपण तुळजाभवानी आईचे दर्शन घेणार आहे. तर तुम्हाला पण दर्शन करणार, तर आपला व्हिडिओ लास्ट पण नक्की बघा. मित्रांनो, बघू शकता आपल्या समोरच मंदिर आहे आणि असा खूप भारी वाटतोय. तर मित्रांनो, जे हे एंट्रेन्सवर बनवलं आहे ना, खूप भारी वाटतोय. आणि समोरच आपल्या आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे प्रसाद पण भेटतो आणि इथे वटी हार फुलवाले पण आहे. तर तुम्ही मंदिरात येणार असू तर इथे तुम्हाला हार फुल प्रसाद हे पण भेटू शकतो. मंदिराच्या बाहेरच आहे जस्ट, बघू शकता. आणि इथे समोरच आपल्या प्रति तुळजापूर मंदिर आहे. मित्रांनो, आपल्या देवी मातेचे दर्शन करून झालं आहे, तर आता आपण चाललो आहे वापस घरी. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यू सबस्क्रायबर वाढवा प्लीज.